नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये 5 योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर त्या 5 योजना कोणकोणत्या आहे, कोणकोणत्या योजनेचे पैसे कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे, कोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहेत आणि कोणकोणते जिल्हे देखील पात्र असणार आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होणार आणि हे पैसे कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, हे पैसे येण्याकरता शेतकऱ्यांना कोणती कामे करावी लागणार, ह्या संदर्भात सर्व प्रकारचे अपडेट आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना एकच विनंती आहे, या 5 योजनेची संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. चला शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. या 5 योजनांपैकी पहिली योजना आहे पीएम किसान योजना. मित्रांनो, पीएम किसान योजनेची 20व्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील आणि देशातील शेतकरी बांधवांना लागलेली आहे, परंतु अखेर ही प्रतीक्षा संपलेली आहे. येणाऱ्या 18 जुलैला पीएम किसान योजनेचा 20व्या हप्त्याचे वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. परंतु हा 20वा हप्ता कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यात येणार ही सर्वप्रथम माहिती बघूया. ज्या शेतकऱ्यांचे लँड शेडिंग येस आहे, KYC yes आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे आधार लिंक आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेला आहे ह्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा 20वा हप्ता येणार आहे. त्यानंतर दुसरी अपडेट आहे नमो शेतकरी. मित्रांनो, आपण जर पाहिलं गेलं तर राज्य सरकारने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजनामध्ये नमो शेतकरी मित्रांनो, नमो शेतकऱ्यांचे आतापर्यंत 6 हप्ते आलेले आहेत आणि नमो शेतकरी 7व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत शेतकरी बांधव आहेत. नमो शेतकऱ्याच्या 7व्या हप्त्याकरता राज्यातील 93,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. किती? 93,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. नमो शेतकऱ्यांचा देखील सातवा हप्ता 18 जुलैला म्हणजेच पीएम किसानच्या 20व्या हप्त्याबरोबर येण्याची शक्यता आहे. नमो शेतकऱ्यांचे 2000 रुपये 7व्या हप्त्याचे येणार आहे. त्यानंतर 4 कामे पूर्ण असणे ही आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी अपडेट आहे रब्बी पीक विमा 2024. मित्रांनो, आपण पाहिले गेले सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा भरला होता, परंतु पीक विमा हा त्या शेतकऱ्यांना आला नाही. त्याचे कारण काय आहे? विमा कंपनी सांगत होती की राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान दिले नाही. राज्य हिस्सा अनुदान न दिल्यामुळे हा पीक विमा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात ट्रान्सफर झाला नाही. परंतु राज्य सरकारने 15 दिवसापूर्वी एक GR काढला. त्या GRच्या माध्यमातून राज्य सरकारने रब्बीचे जे काही अनुदान होते ते विमा कंपन्यांना वितरित केले.
केल्यामुळे रब्बीचे जो काही हरभऱ्याचा पीक विमा, गव्हाचा पीक विमा आहे जो काही शेतकऱ्यांच्या खात्यात वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि राहिल्या शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे, राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे. 8 दिवसात रब्बी पीक विमा 2024 वाटप होणार आहे. त्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र ह्या सगळ्या विभागाचा समावेश आहे. त्या पीक विमा त्यांना पीक विमा जमा होणार आहे. त्यानंतर पुढची योजना आहे ती खरीप हंगाम 2024. पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाचा पीक विमा येणार आहे. कारण राज्य सरकारने 465 कोटी रुपयांची उर्वरित अनुदान होते ते वितरित केले आहे. त्यापैकी 300 कोटी रुपयाचे अनुदान वाटप झालेले आहे आणि बाकी राहिलेले वाटप 8 दिवसात होणार आहे अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. खरीप हंगाम 2024चा पीक विमा सोयाबीन, कपाशी आणि तुरीसाठी बाकी आहे. जालना, नांदेड, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम, याचबरोबर अहिल्यानगर, बुलढाणा आहे, त्याचबरोबर यवतमाळ आहे, नाशिक, नंदुरबार ह्या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा येणार आहे. पुढील अपडेट आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई पीक विमा 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्यांच्यामध्ये 34 जिल्हे पात्र होते. 34 जिल्ह्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली होती. 6,000 कोटी जवळपास नुकसान भरपाई मंजूर झाली होती. ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना ह्या निधीचे वितरण झाले. काही शेतकऱ्यांनी उशिरा KYC केल्यामुळे त्यांना उशिरा पैसे ट्रान्सफर झाले. काही शेतकऱ्यांनी KYC करून देखील निधी त्यांच्या खात्यात आला नाही. अशा बाकी असणाऱ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई 8 दिवसात येणार आहे अशी माहिती कृषी विभागाकडून दिली आहे. त्यामुळे अतिवृष्टी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे 13,800 रुपये, बागायतींसाठी 27,000 रुपये ही सर्व रक्कम शेतकरी आधार संलग्न खात्यात जमा केली जाणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला भेट द्या.